ಇಷ್ಟು ದಿನ ಬೆಲೆ ಏರಿಕೆಯಾಗಿ ಗ್ರಾಹಕರ ಕಣ್ಣಲ್ಲಿ ನೀರು ತರಿಸಿದ ಈರುಳ್ಳಿ ಈಗ ಉತ್ಪಾದಕರ ಕಣ್ಣಲ್ಲಿ ನೀರು ಸುರಿಸುತ್ತಿದೆ. ಈರುಳ್ಳಿ ಬೆಲೆಯಲ್ಲಿ ಭಾರಿ ಪ್ರಮಾಣದ ಇಳಿಕೆ ಕಂಡು ಬಂದಿದ್ದು, ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳೆಗಾರನಿಗೆ ಆತಂಕ ಎದುರಾಗಿದೆ. ಬೆಳಗಾವಿ ಸೇರಿದಂತೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳಗಾವಿಯ ಎಪಿಎಂಸಿ ಮಾರುಕಟ್ಟೆಗೆ ಲಗ್ಗೆ ಇಟ್ಟಿದೆ. ನೆರೆಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿಯೂ ಈರುಳ್ಳಿ ಬೆಲೆ ಕುಸಿದಿದೆ. ಹೀಗಾಗಿ ಬೆಳಗಾವಿ ಎಪಿಎಂಸಿ ಮಾರುಕಟ್ಟೆಗೆ ಈರುಳ್ಳಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದ ರೈತ ಪೇಚಿಗೆ ಸಿಲುಕುವಂತಾಗಿದೆ. ಬಂದ ದಾರಿಗೆ ಸುಂಕವಿಲ್ಲವೆಂಬಂತೆ ಬಂದ ದರಕ್ಕೆ ಈರುಳ್ಳಿ ಮಾರಾಟ ಮಾಡುವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎದುರಾಗಿದೆ.
माझं नाव राम अंबादास डोंगरे. मी बार्शी तालुका वैराग येथून आलेलो. तर इथं सध्या तर कांद्याला भाव आहेत 1300-1400 रुपये आणि त्याला खर्च तर एवढा मोठा केलेला असतो, खर्च भरपूर केलेला असतो. कारण खर्च एकरी नाही नाही म्हणलं तर कमीत कमी 70 ते 80 हजार रुपये खर्च होतो आणि त्या खर्चाच्या याच्यातून म्हणलं तर शेतकऱ्याला खायला काहीच राहत नाही आणि मग एवढा रेट शेतकऱ्याला परवडत नाही.
काय रेट चालला आहे सध्या?
काय 1400 1500.
कुठं आलं?
आम्ही बार्शी तालुका.
कुठं आलंय?
बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा बार्शी तालुक्यातून आलोय. वैरा सारोळा गाव आहे आमचं.
आणि कुठे कुठे जाते तुमचा माल?
नाही, इकडे बेळगावलाच घेऊन येतो, सोलापूरला काय पाठवतो.
आणि तिकडे काय रेट आहे?
तिकडे पण असाच रेट आहे. त्याच्यामुळे इकडे जास्त भेटेल म्हणून इकडे आले तर इकडे पण तेच रेट आहे ते. मग इकडे भाड्यातच जाते भरपूर ना, तिकडे भाडं जरा कमी पडते पण इकडे भाडं जास्त जाते जरा.
कांद्याचा रेट 14, 15, 16 रुपये झाला. कांदा तयार व्हायला 16 ते 17 रुपये लागते, शेतकऱ्याला परवडत नाही. आणि खतांची किमती, मजुरांची किमती सगळ्यांच्या महाग झाल्यामुळं कांदा परवडत नाही. 15 रुपये, 16 रुपये कांदा 1 किलो तयार करायला 15 ते 16 रुपये तयार होतो आणि रेट आज 15 ते 16 रुपये झाला. म्हणजे शेतकऱ्यांचं यात नुकसान भरपूर आहे, यात काही फायदा नाही, सगळ्या तोटाच आहे.
ಒಂದು ಎಕರೆ ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳೆಯಲು 70ರಿಂದ 80 ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು ಮಾಡುವ ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳೆಗಾರನಿಗೆ ಸಂಕಷ್ಟ ಎದುರಾಗಿದೆ. ಎಪಿಎಂಸಿ ಮಾರುಕಟ್ಟೆಯಲ್ಲಿ 13ರಿಂದ 1500 ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಕ್ವಿಂಟಲ್ ಈರುಳ್ಳಿ ಖರೀದಿಸಲಾಗಿದ್ದು, ಈರುಳ್ಳಿ ಬೆಳೆಗಾರ ತಲೆ ಮೇಲೆ ಕೈ ಹೊತ್ತು ಕುಳಿತುಕೊಳ್ಳುವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣವಾಗಿದೆ. Sankalp Shinde, KMM Kannada news, Belagavi.